या अभिनेत्याला तुम्ही टी व्हीवर सगळ्यांनी पाहिलं असेल. वयाच्या त्रेपन्नव्या वर्षी या अभिनेत्याचा मृत्यू झालेला आहे. पण विशेष म्हणजे एवढे सिनेमे करून सुद्धा आर्थिक मदतीचं आवाहन त्याच्या मुलीने केलं होतं. मनोरंजन विश्वातून एक वाईट बातमी समोर येत आहे. तेलुगू चित्रपटसृष्टीला प्रसिद्ध विनोदी अभिनेता फिश व्यंकटचं वयाच्या त्रेपन्नव्या वर्षी निधन झालं. आता हे निधन कसं झालं ते व्हिडिओच्या पुढे तुम्ही शेवटी नक्की पहा. व्यंकट यांनी अनेक तेलुगू चित्रपटांमध्ये त्यांच्या विनोदी अभिनयामुळे प्रेक्षकांच्या मनात विशेष स्थान निर्माण केलं होतं. Gabbar Singh, Bunny, Adhurs, D J Tillu, Slumdog Husband यासारख्या चित्रपटांमध्ये त्यांची भूमिका विशेष लक्षात राहिली. फिश व्यंकट यांना रुग्णालयात दाखल केल्यावर त्यांच्यावर उपचारासाठी मोठ्या प्रमाणात खर्च येत असल्यामुळे त्यांच्या कुटुंबियांनी आर्थिक मदतीचं आवाहन केलं होतं. त्यांची मुलगी श्रावंती हिने सोशल मीडियाच्या माध्यमातून मदतीचं आवाहन करताना सांगितलं होतं की वडिलांच्या किडन्या ट्रान्सप्लांटसाठी सुमारे पन्नास लाख रुपयांची गरज आहे. काही अभिनेते आणि चाहत्यांनी मदतीचा हात दिला, पण शेवटपर्यंत अपेक्षित निधी उभा राहिला नाही. सुपरस्टार प्रभासकडून पन्नास लाख मदत मिळाल्याची अफवा होती, पण त्यांच्या कुटुंबियांनी ही माहिती चुकीची असल्याचं स्पष्ट केलं. अभिनेता विश्वक सेन यांनी मात्र दोन लाख रुपयांची मदत केली होती. फिश व्यंकट यांच्या पश्चात त्यांची पत्नी सुवर्णा आणि मुलगी श्रावंती असा परिवार आहे. त्यांच्या अचानक झालेल्या निधनामुळे तेलुगू सृष्टी सिनेमासृष्टीत शोककळा पसरली आहे. त्यांच्या विनोदी अभिनयाच्या आठवणी कायम कायमच रसिकांच्या लक्षात राहतील. तर त्यांच्या दोन्ही किडन्या फेल झाल्यामुळे त्यांच्यावर अनेक दिवसांपासून हैदराबादमधील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. परंतु त्यांची प्रकृती अधिक खालावल्यामुळे त्यांची प्राणज्योत मालवली.